या 27 वर्षाच्या मुलाने शिर्डीमध्ये जवळजवळ 350 ते 400 कोटी रुपयाचा जो घोटाळा आहे तो केलेला आहे. त्याचं नाव आहे भूपेंद्र राजाराम सावळे उर्फ भूपेंद्र पाटील. हा जो मुलगा आहे यांनी हा घोटाळा केला होता की त्याला बिझनेसमध्ये लॉस झाला होता. ही गोष्ट जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. या गोष्टीची सुरुवात आहे ती झाली शिर्डीमध्ये. जो भूपेंद्र पाटील आहे यांनी काय केलं, शिर्डीमध्ये ग्रो मोर फायनान्स इन्व्हेस्टमेंट नावाने एक कंपनी चालू केली होती आणि आपल्या कंपनीमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर एका वर्षामध्ये तुमचे पैसे दुप्पट होतील. म्हणजे जवळजवळ एका महिन्याला हा 12% परतावा द्यायचा आमिष हा दाखवत होता. पण मग विषय असा आहे तो काही एवढे सगळे लोक आहे, जवळजवळ शिर्डी संस्थानामधील 1300 कर्मचारी आहे त्यांनी त्याच्याकडे इन्व्हेस्टमेंट केली होती. जी माहिती आता समोर आली आहे त्या 8 ते 10 लोकांचेच पैसे जवळजवळ 2 कोटी रुपयाच्या आसपास होत आहे. मग एवढ्या लोकांनी याच्यावर नेमका विश्वास ठेवला कसा होता? त्याचं मुख्य जे कारण होतं भावांनो ते होतं त्याचे वडील जे राजाराम सावळे यांनी काय केलं होतं, हे होते शिर्डीमध्ये जे संस्थान आहे त्याचे कर्मचारी होते, त्यामुळे त्यांची खूप वर्षापासून ओळख होती. त्यांनी आपल्या मुलाकडे जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला जास्तीत जास्त परतावा भेटेल असं जे आमिष आहे द्यायला सुरुवात केली होती. त्यामुळं जे पण हे कर्मचारी आहे यांनी तिथे इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली होती. बघता बघता हा जो आकडा आहे हा 1300 वरनं 1500 1600 होत आला होता. शिर्डीमधील जे कर्मचारी आहे ते काही काही त्याच कंपनीमध्ये एजंट म्हणून सुद्धा काम करत होते. जर त्यांनी कुठून इन्व्हेस्टमेंट घेऊन आली तर त्या इन्व्हेस्टमेंटनुसार म्हणजे आज समजा 1 लाखाची इन्व्हेस्टमेंट जर आली तर 1 लाखाला 4 ते 5 हजार रुपये या एजंटला भेटत होते. त्यामुळे हे जे रॅकेट आहे हे मोठं वाढत वाढत चाललेलं होतं. त्यामुळे खूप सारा जो पैसा आहे हा भूपेंद्र पाटीलकडे येत होता आणि जसं जसा पैसा येत होता तसंच तो लोकांना पैसे देत पण होता. त्यामुळे अजून जास्तीत जास्त जे लोक आहे हे त्या आमिषाला बळी पडून त्याच्या इन्व्हेस्टमेंट करायला येत होते. पण काही दिवसानंतर ही जी स्कीम आहे ती फसल्या गेली. लोकांना पैसा भेटणं अवघड झालं होतं. त्याचा फोन सुद्धा लागत नव्हता आणि तो शिर्डीमध्ये सुद्धा राहत नव्हता, तो फरार होता. त्याच्यावर गुन्हे दाखल झाले होते. त्यानंतर ज्यावेळेस पोलिसांनी त्याला अटक केली होती, जी आर्थिक गुन्हे शाखा आहे त्याच्याकडे त्यांना समजलं होतं की याचे जवळजवळ 11 अकाउंट्स आहे, 11 बँक अकाउंट आहे आणि त्या 11 बँक अकाउंटमध्ये ज्यावेळेस त्यांनी पूर्ण हिशोब काढला होता आर्थिक शाखेने, त्यावेळेस त्या 2 ते 3 वर्षामध्ये जवळजवळ 865 कोटी रुपयाचं ट्रान्झॅक्शन आहे त्या अकाउंटवर झालेलं होतं. पण मग त्यांनी या सर्व पैशाचं नेमकं केलं काय होतं, तर जी माहिती समोर होती शिर्डीमधून, त्याने जवळजवळ शिर्डीमध्ये जगदंबा नावाचा 1.5 कोटी रुपयाचा बंगला बांधला होता आणि खूप साऱ्या जमिनी आहे या त्या क्षेत्रामध्ये त्यांनी घेतलेल्या होत्या. काही नातेवाईकांच्या नावावर, त्याच्या होणाऱ्या बायकोच्या नावावर, होणाऱ्या सासऱ्यांच्या नावावर, अशा खूप साऱ्या प्रॉपर्टी त्यांनी तयार केल्या होत्या. त्यांनी साखरपुडा जो केला होता त्या साखरपुड्यामध्ये त्यांनी कोट्यवधी रुपये खर्च केले होते आणि त्याचे जे व्हिडिओ आहे ते सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. इंस्टाग्राम, फेसबुक या साईटवर खूप मोठ्या प्रमाणात त्यांना व्ह्यूज भेटले होते. त्यामुळे काय होऊन गेलं होतं की लोकांचा त्याच्यावर विश्वास खूप बसायला लागला होता की ही कंपनी जी आहे ती खूप फायदा करून देते, खूप पैसे होते. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट जी आहे ती वाढत गेली आणि हा घोटाळा जो आहे शिर्डी, नाशिक, जळगाव, नंदुरबार, राहता या सर्व जो त्यांचा पूर्ण एरिया आहे महाराष्ट्रामधला इथे वाढत गेला होता. आर्थिक गुन्हे शाखाने ज्यावेळेस त्याला अटक केली होती त्याच्या जगदंबा बंगल्यावरून, त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघा फक्त, त्या व्हिडिओमध्ये तो हसतोय अक्षरशः, म्हणजे त्याला कोणत्याच गोष्टीचा पस्तावा नाही असं दिसतंय. आणि त्यानंतर आर्थिक गुन्हे शाखा आहे यांनी 25 जुलै 2025ला त्याला राहता कोर्टासमोर हजर केलं होतं आणि राहता जे कोर्ट आहे त्यांनी त्याला जेलमध्ये रवाना केलं होतं. भारतीय दंड संहितेनुसार त्याच्यावर 318/4, 316/2 आणि 3/5 महाराष्ट्र ठेवी अधिनियम 1999 अंतर्गत गुन्हे दाखल केले त्याच्यावर. आता ही झाली घोटाळ्याची बाजू, जी सर्व कॅमेऱ्यासमोर सर्व मीडियामध्ये दाखवलं जात आहे. पण मित्रांनो, एक टाळी जी आहे ती कधी एका हाताने वाजत नाही. तर भूपेंद्र पाटील आहे याची दुसरी जी बाजू आहे ती आपण बघू. भूपेंद्रचे जे वकील आहे ॲडव्होकेट भगवान यांच्या म्हणण्यानुसार भूपेंद्र पाटील यांनी जी कंपनी स्थापन केली होती त्याच्यामध्ये तो शेअर मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्टमेंट करत होता आणि ज्यावेळेस त्याच्याकडे खूप सारे पैसे होते तो त्या लोकांना तो परतावा देत पण होता, त्यांच्यासाठी डॉक्युमेंट्स पण तयार केलेले होते, सर्व काही नीट चाललेलं होतं. पण पुढे जाऊन त्याला त्या शेअर मार्केटच्या व्यवहारामध्ये जवळजवळ 99 कोटी रुपयाचा लॉस झाला. 2022ला त्याच्या अकाउंटला त्याच्या वकिलाच्या म्हणण्यानुसार जवळजवळ 554 कोटी रुपये होते आणि 2025 मध्ये येता येता 454 कोटी रुपये जे आहे ते त्याने पूर्णपणे हे जे देणदार आहे, गुंतवणूकदार आहे यांना दिले होते. म्हणजे जवळजवळ फक्त 99 कोटी रुपयाचा हा लॉस आहे असं त्या वकिलाचं म्हणणं आहे. आणि कोणत्या प्रकारची फसवणूक नाहीये, हा फक्त शेअर मार्केटमध्ये झालेला लॉस आहे. ज्यावेळेस LCBचे जे पोलीस आहे यांनी भूपेंद्र पाटील याला उचललं होतं त्यावेळेस त्यांनी त्याला धमक्या दिल्या होत्या की जर तू 1.5 कोटी रुपये आम्हाला दिले नाही तुझ्यावर आम्ही खोटे गुन्हे ते दाखल करू आणि तुला पूर्ण या प्रकरणामध्ये फसवू. त्यानंतर तो जो भूपेंद्र पाटील आहे हा घाबरून गेला होता, पण त्याच्या खिशामध्ये 1.5 कोटी रुपये नव्हते. तर त्यांनी काय केलं की त्याच्या बँक खात्यामध्ये पैसे होते, तर त्यांनी पोलिसांना सांगितलं होतं की माझ्या अकाउंटला पैसे आहेत, मी तुमच्या अकाउंटला पाठवू शकतो. तर पोलिसांनी त्याला एका कंपनीचा अकाउंट नंबर दिला होता, तर जवळजवळ 1.5 कोटी रुपये ही जी रक्कम आहे ते त्या कंपनीच्या अकाउंटला ट्रान्सफर झाली होती. ही गोष्ट आहे भूपेंद्र पाटीलनी न्यायालयामध्ये आणि पोलिसांना सांगितलं होतं, त्यामुळे LCBचे काही अधिकारी ते निलंबित झाले होते. त्याच्या अशा प्रकारे 1.5 कोटी रुपये जे लोकांचे पैसे होते ते या अधिकाऱ्यांकडे गेले होते आणि असे खूप सारे जे लोक आहेत त्याला धमकी देत होते पैशासाठी, त्यामुळे वेळोवेळ त्याचं जे नुकसान आहे ते अधिक वाढत चाललं होतं आणि त्याच कारणामुळे हे सर्व जे लोक जे अडकलेले आता ते सर्व अडकले गेले, असं सुद्धा शिर्डीमधील काही लोकांचं म्हणणं आहे आणि त्याच्या वकिलांनी हा युक्तिवाद कोर्टामध्ये केला होता. मित्रांनो, हा नेमका एक घोटाळा आहे की हा एक लॉस आहे धंद्यामधला, हे आता कोर्टासमोर येईलच. पण भूपेंद्र पाटील याच्या या दोन नाण्याच्या बाजू आहे, त्यातली खरी कोणती आणि खोटी कोणती हे जगासमोर थोड्या दिवसामध्ये येणारच आहे असं पण. पण जे पण कर्मचारी आहे जे दिवसाला 800-900 रुपये कमावतात त्यांचा महिन्याचा जो पगार आहे तो 20 ते 25 हजार रुपये, त्यांच्या आयुष्यभराचे 10 लाख 15 लाख 20 लाख रुपये जेवढे पण गोळा केले होते हे दिले होते. आता हा लॉस कसा झाला आहे, हा घोटाळा झालेला आहे का हे तर देवच जाणो, पण जवळजवळ या लोकांना पैसे भेटो एवढी देवाच्याकडे प्रार्थना करू शकतोय आपण सर्व आणि लवकरात लवकर ही जी गोष्ट आहे याचा निकाल लागावा. तर मित्रांनो, अशी ही जी स्टोरी आहे भूपेंद्र पाटीलची होती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून सांगू शकता. आणि तुम्हाला अजून काही व्हिडिओ बघायचे असेल तर वरती जे I button आहे याच्यावर क्लिक करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ ते बघा. धन्यवाद.